हाय, गुड इव्हनिंग. मी अनिता. अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज तयार होती संध्याकाळी मस्तपैकी साडी वगैरे घातली, कोमलचा हार घातलाय, ॲब्रो पेन्सिल लावली, लिपस्टिक जरा जास्तच लावली, तर मस्त तयार झाले. कशासाठी? तर गाडी पूजन करण्यासाठी, लक्ष्मीपूजन करण्यासाठी, काही साहित्य आहे त्याची पूजा करण्यासाठी. तर इथं मी ताट करते. ताटामध्ये मस्त दिवा घेतलाय, दिव्यात मस्त तेल टाकलं, तेलामध्ये मस्त अत्तर वगैरे टाकलं आणि ताटामध्ये फुलं वगैरे घेते. यशने फुलं आणलेले झेंडूचे, अष्टरचे पूजेसाठी, तर ते फुलं ताटात घेते. हळदी कुंकू, कुंकू वल्ला करण्यासाठी पाणी न टाकता मी ना थोडंसं अत्तर टाकलं बरं का, मस्त सुगंध येतो, छान वाटतंय. आणि मग काय ताट वगैरे केलं आणि माझ्या किचनमध्ये ना मी लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे. तर म्हटलं चला सुरुवात इथूनच करूया. तर लक्ष्मीची इथंच मी पूजा वगैरे केली, लक्ष्मीजवळ फूल वगैरे ठेवते आणि हळदी कुंकू लावून तिची पूजा करून घेते. आणि मग बाहेर आपल्या गाडीची सगळ्याची पूजा करते. काय जे कोणाकोणाची पूजा करायची तर ते मी तुम्हाला दाखवतेच आहे आता. तर सुरुवात आपण किचनपासूनच करूया. तर बघा मस्त लक्ष्मीची पूजा मी करते, ओवाळून घेते, हळदी कुंकू लावते, फुलं ठेवते. फुलं मी तर ठेवले बरं का सकाळी, पण पुन्हा अजून ठेवून मस्त पूजा करून आता बाहेर जाते गाडी पूजनासाठी. गाडी पूजा करायला यशने मस्त गाडीला हार वगैरे बनवला, घरीच बनवला बरं का यशने हार. दरवेळेस कोमलचे पप्पा बनवतात हार, पण आता ह्यावेळेस यशने बनवला, कारण त्यांच्या पायाला आहे लागलेलं, त्यांचं काय आज मन नव्हतं हार बनवण्याचं. तर मग यशने बघा किती छान हार बनवलाय. यशने पहिली बार हार बनवला बरं का, त्याला पण माहीत नव्हतं हार कसं बनवतात, तर पहिली बार बनवला, एवढा काय बरोबर नाही बनवला, पण असो काम भागलंय. हार वगैरे मस्त टाकून पूजा वगैरे करून. आणि मागच्या वेळेस नाही का गाडी बंद करून पूजा केली ती बरं का, पण ह्या वेळेस मी गाडी चालू केली आहे आणि चालू गाडीची पूजा केली तर बघा किती मस्त वाटतंय. तर इथं झाली आहे गाडीची पूजा बिजा. आता आमच्या दारात ना खूप छान असा वेल आहे, लक्ष्मी वेल, तर त्या वेलाची पण मी मस्त पूजा करते बरं का, कारण ते पण लक्ष्मीचंच रूप आहे ना. मग चला म्हटलं त्यांची पण पूजा करून घ्यावा. तर लक्ष्मी पूजनची मस्त वेलाची पूजा केली आणि लक्ष्मीचं ते वेलाची पूजा वगैरे झाल्यानंतर म्हटलं आता काय पूजा करावा, तर असं म्हटलं जाऊ दे, कोमलच्या पप्पांनाच आपण आहे ना सोनं आपट्याची पानं देऊ आणि त्यांच्या पाया पडू. कारण दरवर्षी मी त्यांच्या पाया पडते बरं का. ह्या वर्षी तर मन नव्हतं, कारण त्यांनी मला खूप नाराज केलेला आहे. कारण त्यांना दारू पिऊ नका पिऊ नका म्हणतात तर ते काय ऐकत नाही आहे. मला खूप नाराज केलं आहे, पण तरीसुद्धा म्हटलं जाऊ दे, वर्षातून एकदा सण येतो, आपला आपला पत्नी धर्म हा आपण निभावला पाहिजे. म्हणून मी काय केलं आहे, <laughs> सगळा राग बाजूला ठेवून आहे ना त्यांना दिलेत बघा आपट्याची पानं, सोनं. आणि इथं मी त्यांच्या आता पाया पडते. तर ते आता आत्तासुद्धा पिलेलेच आहे बरं का. खूप नाराज आहे मी, पण तरीसुद्धा मी पाया पडते, माझा पत्नी धर्म मी करते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.